Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क गव्हाच्या पिठामध्ये अंडी फोडून अतिशय पौष्टिक आणि झटपट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेचच रेसिपीकडे वळूयात. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि लाईकसुद्धा नक्कीच करून घ्या. तर इथे पाहू शकता एका बाउलमध्ये मी एक वाटी इतपत गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता पिठाचं प्रमाण आणि अंड्याचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी मग किंवा जास्त करू शकता. आता एक वाटी गव्हाच्या पिठासाठी मी दोन अंडी इतपत फोडून घातलेली आहे. तुम्हाला जर एका वाटी गव्हासाठी एक अंडं घालायचं असेल तरीसुद्धा घालू शकता किंवा मग अंड्याचं प्रमाण वाढवायचं असेल ते सुद्धा तुम्ही इथे वाढवू शकता. आता अंडी आपण गव्हाच्या पिठामध्ये फोडून घालून घेऊयात. तर बघा आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर छोट्या चमच्याच्या साहाय्याने किंवा मग अशा पद्धतीने मोठ्या चमच्याने सुद्धा हे तुम्ही मिक्स करू शकता. आता ह्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे आणि छान असं हे ढवळून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाच्या गाठी होणार नाही या फक्त तुम्ही लक्षात घ्या. आता यामध्ये काही आपण भाज्या घालून घेऊया. तर मी इथे भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे, कांदा घालून घेतलेला आहे एक बारीक, अर्धा टोमॅटो घालून घेतलेला आहे. आता जर तुम्हाला यामध्ये गाजर किसून घालायचं असेल किंवा मग सिमला मिरची घालायची असेल तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर बघा पुन्हा थोडंसं मी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी इथे आपल्याला एकदम घालायचं नाही, अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. हा नाश्ता जितका करायला सोपा आहे तितकाच जास्त पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता किंवा मग नाश्त्यालासुद्धा ही रेसिपी नक्कीच करू शकता. खूप जास्त हेल्दी बनते. तर बघा अगदी चमच्याने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि अजिबातच गव्हाच्या पिठाच्या ज्या गाठी आहेत त्या यामध्ये राहिलेल्या नाही आहेत. छान असं एकजीव हे पीठ झालेलं आहे. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता बघा यामध्ये काही सुके मसाले घालूया. तर अर्धा चमचा जिरे घालून घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता लाल तिखटऐवजी तुम्ही इथे मिरची म्हणजेच हिरवी मिरची चिरून घातली तरीसुद्धा चालेल, पण जर अशा पद्धतीने लाल तिखट घातलं की लहान मुलांना हिरवी मिरची निवडायला किंवा मग काढून टाकायला त्यामध्ये काही त्रास होत नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा बॅटर छान असं ढवळून घेतलेलं आहे.
तर इथे पाहू शकता अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी बॅटरची झालेली आहे. पाण्याचं प्रमाण फक्त व्यवस्थित घाला आणि एकदम पाणी घालू नका, म्हणजे जे बॅटर आहे ते अगदी परफेक्ट असं होतं, अजिबातच पातळ किंवा मग घट्ट देखील होत नाही. आता हे पुन्हा मी एक ते दीड मिनिटासाठी छान हलवून घेतलं आहे. जितकं जास्त तुम्ही हे हलवाल तितकी जास्त आपली रेसिपी छान होते. आता ही रेसिपी मी तुम्हाला दोन पद्धतीने दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आता बघा, आप्पे पात्रामध्ये मी थोडं थोडं तेल घालून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर आप्पे पात्र नसेल तर काय करायचं हे सुद्धा इथे मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तेलाचं प्रमाण हे अगदी कमीत कमी वापरायचं आहे आपल्याला, जास्तसुद्धा इथे तेल मी घातलेलं नाही आहे. आता छान असं तेल मी पसरून घेतलेलं आहे. तर बघा, अगदी व्यवस्थित असं तेल पसरून घ्यायचं आहे कडेपर्यंत आणि एक एक ते दीड दीड चमचा आपल्याला बॅटर हे एका एका आप्पेपात्रामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम म्हणाल तर अगदी मीडियम आहे, कारण की आप्पेपात्र हे अगदी पातळ आहे, त्यामुळे लगेच हे करपू शकतं. त्यामुळे गॅस तुम्हाला इथे कुठेही फास्ट करायचं नाही, अगदी स्लो गॅसवरती आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि सुरुवातीला मध्यभागी न घालता कडक साईडनी आपल्याला हे बॅटर घालायचं आहे, कारण की जो मधला भाग आहे तो लवकर तापला जातो आणि मग ते आप्पे लगेच जळून जातील किंवा मग करपून जातील. त्यामुळे सुरुवातीला टाकताना कडेपर्यंत टाका. तर बघा, आता झाकण ठेवून आपण हे एक एक ते दीड मिनटासाठी झाकून ठेवलेलं आहे. तर बघा, एक ते दीड मिनटानंतर आता हे मी काढून घेतलेलं आहे झाकण आणि आता हे आपण चमच्याच्या साहाय्याने छान असं सेपरेट करून घेऊया. अगदी सहज निघतं, खाली चिटकत वगैरे नाही. तर बघा, अगदी सहज हे निघालेलं आहे. अगदी झटपट हे आप्पे तयार होतात आणि खायला म्हणाल तर अगदी चविष्ट लागतात. तुम्ही मुलांच्या डब्यालासुद्धा देऊ शकता किंवा मग नाश्त्यालासुद्धा नक्कीच बनवू शकता. कमीत कमी वेळेमध्ये अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी तयार होते. बघा, अगदी दोन्ही साईडने आपल्याला हे छान गोल्डन कलर होतोपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता सर्व आप्पे आपण आता पलटी करून घेतलेले आहेत आणि पुन्हा गॅस हा अगदी स्लो ठेवायचा आहे. आता पुन्हा झाकण ठेवून एक ते दीड मिनिटासाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे, म्हणजेच वाफवून घ्यायचं आहे. तर बघा, एक ते दीड मिनिटासाठी मी ही छान ह्याला वाफ दिलेली आहे आणि आपले जे मधले आप्पे आहेत ते अगदी परफेक्ट असे झालेले आहेत. आता जे कडेला आप्पे आहेत ते आपण मध्यभागी टाकून घेऊया, म्हणजे ते सुद्धा अगदी परफेक्ट असे शिजले जातील.
अगदी कमीत कमी वेळ लागतो या आप्पे तयार करायला. आपण नेहमी डाळीच्या पिठाचे तर आप्पे नक्कीच करतो, पण जर एकदा या पद्धतीने आप्पे केले ना तर तुम्ही आठवड्यातून तीन ते चार वेळा तर नक्कीच बनवाल. तर इथे पाहू शकता मधल्या आप्प्यांनासुद्धा छान असा रंग आलेला आहे. आता अशाच पद्धतीने सर्व आप्पे आपण छान अशा रंगावरती भाजून घेणार आहोत. आतपर्यंत अगदी पटकन शिजले जातात. आता बघा इथे मी दुसरी पद्धत देखील तुम्हाला दाखवणार आहे. आता एका पॅनवरती मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही पॅन वापरा किंवा मग तवा वापरला तरी चालेल. तर आता हे बॅटर छान असं चमच्याने हलक्या हाताने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तुम्ही याला अंड्याचं ऑमलेट म्हणू शकता, डोसा म्हणू शकता किंवा मग तुम्हाला जे वाटेल ते सुद्धा तुम्ही याला नाव देऊ शकता. तर बघा अगदी पातळ असं हे पसरून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून एक ते दीड मिनिटासाठी छान खालच्या बाजूने होऊन दिलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता अजिबातच हे खाली चिकटलेलं वगैरे नाही आणि अगदी सहज असं पलटी करता येतं. आता छान कलथ्याने अशा पद्धतीने दाबून दाबून आपल्याला हे ऑमलेट परतून घ्यायचं आहे. आता हे कशासोबत खायचं हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर बघा एक ते दीड मिनटं मी हे छान भाजून घेतलेलं आहे आणि तुम्ही याला रंगसुद्धा बघू शकता किती छान असा आलेला आहे. आता हे ऑमलेट एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. अगदी छान रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असं आपलं ऑमलेट आणि आप्पेसुद्धा तयार झालेले आहेत. अगदी मऊसूत आणि आतनं म्हणाल तर अगदी जाळीदार असे झालेले आहेत. टोमॅटो केचपसोबत खा किंवा मग चहाबरोबर खा किंवा बरो मग तुम्हाला जर चटणीसोबत जर खायचे असतील तर त्याच्यासोबत तुम्हीसुद्धा खाऊ शकता. कशासोबतही हे आप्पे किंवा हे डोसे खायला छान लागतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.